तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
लडाखचे राष्ट्रभक्त, मॅगसेसे पुरस्कार विजेते आणि शांततेचे प्रतीक पुरस्कर्ते सोनम वांगचुक यांनी लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्यासाठी मागणी केल्यामुळे त्यांना अटक करण्यात आली आहे. या अटकेच्या निषेधार्थ शहरातील विविध सामाजिक संस्थांच्या वतीने शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी एक भव्य कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन न्यास, किसान ब्रिगेड, मराठा सेवा संघ, अकोला जिल्हा सेवा समिती, अकोला जिल्हा सर्वोदय मंडळ, जकेरिया फाउंडेशन, अखिल भारतीय समाजवादी अध्यापक संघ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, मनपा उर्दू शिक्षक संघटना, महाराणा प्रताप प्रगतिशील मंडळ, विदर्भ कॅरम असोसिएशन, जमाते इस्लामे हिंद यांसारख्या अनेक संघटनांनी सक्रिय सहभाग घेतला. गांधी जवाहर बाग येथून सुरुवात झालेला हा कॅन्डल मार्च हुतात्मा स्मारकापर्यंत पोहोचला. हातात मेणबत्त्या घेऊन नागरिक आणि महिलांनी मोठ्या संख्येने या मार्चमध्ये सहभाग नोंदवला. मार्च दरम्यान नागरिकांनी सोनम वांगचुक यांच्या तात्काळ सुटकेची मागणी केली आणि सरकारच्या या कारवाईला हुकुमशाही असे संबोधले. याप्रसंगी माजी मंत्री प्राध्यापक अजहर हुसेन, डॉक्टर सुभाष तिवारी, अशोक पटोकार, प्रकाश पोहरे, शौकत अली मीर, प्राध्यापक मधु जाधव, विजय देशमुख उगवेकर, विठ्ठल गाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. M C N news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.
अनेक अत्याचार केले, अनेक हत्या केली, असा सच्चा डेराचा हा निवडणुकीच्या काळामध्ये नेमका पॅरोलवर येतो आणि वांगचूक सारखा जो ज- जगात जागतिक कीर्ती त्यांनी प्राप्त प्राप्त केलेली आहे, नौजवानांसाठी, सेनेच्या लोकांसाठी वेगळ्या प्रकारचे त्याने अम, हे उभे केले की ज्याच्यात त्यांना थंडीपासून संरक्षण होईल, असा इंजिनियर, सामाजिक क्षेत्रात मोठं नाव असलेला, फक्त तो विरोधात गेला म्हणून त्याच्या खा- त्या- त्याला एका एखाद्या अपराध्या देशद्रोहाप्रमाणे अटक करून रासोखाली अटक केली. ते त्यांची सुटका तातडीने व्हावी ही आमची सर्वांची विनंती आहे. विनंती असेल तर पुन्हा आम्ही रस्त्यावर येऊच, पण त्या चा- सोनमला, आम्हा- आमच्या सोनमला न्याय मिळाला पाहिजे एवढंच.